खोपोलीत काशी स्पोर्ट्स सेंटरमध्ये मल्टी गेम्स इंडोर एरिनाची सुविधा मिळणार, विक्रम शेठ साबळे यांची माहिती. मल्टी गेम्स इंडोर एरिना ही सुविधा क्रीडा क्षेत्रातील मुलांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. अनेक ठिकाणी इंडोर क्रीडा उपकरणासाठी मैदाने, विविध ठिकाणी क्रीडा आणि मनोरंजनात्मक जागा समाविष्ट केली जात असून इंडोर स्पोर्ट्स एरिना क्रीडा संकुलन राज्यात विविध ठिकाणी आढळून येतात. रायगड जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात इंडोर क्रीडांगण आहेत, परंतु खालापूर व खोपोली शहरात असे एकही मैदान नसल्याने खोपोली शहरातील मुलांच्या भविष्यासाठी नामवंत उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे यशवंत शेठ साबळे व त्यांचे पुत्र युवा उद्योजक विक्रम शेठ साबळे यांच्या संकल्पनेने खोपोलीत प्रथमच महाराजा मंगल कार्यालयामागील बाजूस काशी होम सेंटर नावाने मल्टी इंडोर स्पोर्ट्स एरिना क्रीडा संकुलन उभारण्यात आले असून त्याचा उद्घाटन सोहळा दिनांक 10 जून रोजी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान होणार असल्याची माहिती काशी होम सेंटरचे मालक युवा उद्योजक विक्रम शेठ साबळे यांनी देत स्पोर्ट्स सेंटरमध्ये सर्व वयोगटातील महिला पुरुषांची मागणी असताना विविध खेळ आणि विश्रांती उपक्रमासाठी एक बहुमुखी वातावरण प्रदान करणारे हे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. तसेच सदरील उद्घाटन प्रसंगी सर्व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची त्यांनी विनंती केली आहे.